आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सेलू तालुका सकल मराठा समाजातर्फे रुग्णवाहिकेचे लोकार्पण. समाजामध्ये एक आगळा वेगळा संदेश. मोठा भाऊ मराठा समाज सेलू येथील मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी जी लोकवर्गणी जमा झाली होती, त्यातील खर्च होऊन जे पैसे उरले त्या पैशातून एका रुग्णवाहिकेचे लोकार्पण मनोज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ही रुग्णवाहिका सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी उपयोगी ठरेल. हा एक नवा संकल्प 9 वर्षाच्या निमित्ताने घेण्यात आला. त्यांचे सर्व तालुक्यातून नक्कीच कौतुक होईल. उरलेल्या पैशाचे काय करायचे हा प्रश्न सर्वांसमोर होता. त्यासाठी एक बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. सर्व जाती धर्मातील लोकांना उपयोगी ठरेल अशी कुठलीही वस्तू घ्यावी, हा ठराव एकमतांनी मंजूर करण्यात आला. त्यातून रुग्णवाहिकेची कल्पना सुचली. मनोज पाटलांनी देखील या संकल्पनेबाबत भरभरून कौतुक केले. 9 वर्षाच्या या नव्या संकल्पनेबद्दल सेलूकरांचे नाव आणखी मोठे केले. याबद्दल समस्त नियोजन करण्याचे मनापासून आभार. सकल मराठा समाज सेलू तालुका. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.